बसा. अध्यक्ष अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खर तर खर तर नानाभाऊ पटोले ह्या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं, सर्व सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट, एक मिनिट. नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावं सभागृहातनं. चला
साठी निलंबन केलेलं आहे.
बसा.
vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नानापटोले यांचं एक दिवसासाठी निलंबन केलेलं आहे. नानापटोले हे vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर धावून गेले असा आरोप केलेला होता. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांनी त्यांची माफी मागावी असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं.
अध्यक्ष महोदय, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय.
त्यानंतर vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निर्णय, नानापटोले यांचं एक दिवसासाठी निलंबन.
गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि या बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, महाराष्ट्राच्या मनामध्ये.
दुसरा
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, बिलकुल नाही, नाही नाही, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे.
या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही, हे चुकीचं आहे.
जे सन्मान्य सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.